आज मी पुन्हा एकदा आमच्या शेतात आली आहे, पण ह्या वेळेला मम्मीसोबत आली आहे, कारण शेतामध्ये आम्ही जे काकडीचे वगैरे वेल लावले होते तर त्याला काकडी लागली आहे का तर ते बघण्यासाठी म्हणून आम्ही आलो आहे. उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, तर त्यानिमित्ताने तरी घाऱ्या खायला मिळतील म्हणून आली आहे. आणि भात आता बऱ्यापैकी पिकून तयार आहे.
हे काय पिकली ना मली, ही पिकली मली.
हां,
आणि त्या दिवसात कापा ह्या लोंबी काय काय कापत झाल्या बघ.
कधी कापायच्या मग ह्या?
परवाला पाच आव कापून ठेवायला हवं. देव दे बसतील त्या दिवशी घटस्थापनेला.
कुठच्या त्या?
ही काय काळी पडली लोंब पावसा. येतोय पहिले काळ्या पडल्या पावसान, ते हे झालं सगळं चिम झालं.
कसरुंड बघ,
हे पण तिथं चांगलंच झालंय ते आत्ता कापायला हवं.
तिनं खरं कापावं.
कापून करील का ह्याच्यातनं? हे मग सावकाश आहे, फार लागेल सगळी. ते दाडकं दाडकं आमचं उरलं असलं तर म्हटलं ती एखादी मली कापलेली ना, मग ही वडीन मी त्या कशा दिवशी आणून थोडी थोडी.
भात उंच आहे ना यंदा?
कापून तरी काप लागते ती काय ते काय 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 लोंबी कापत काल्या त्या पावसान त्यांना खाल्ला ना
पिण्या ओरडतोय काय हा?
दिघे आलाय
कसरुंड हे बघा, हे कसरुंड आहे, कसरुंड.
पुण्यात ओरडतो
कुठं लावलायस वेल?
तो छायावर आहे ना, तिकडं नाही तर तिकडं नाही येते ना काही
इकडून येऊ?
तिकडनं खाद लावशील.
त्याला पायरं भेटलाय का खाली आलेल्याचा?
हा दिघे.
काय मस्त ऊन पडलंय. असं ऊन ना भात कापताना पडायला पाहिजे, म्हणजे भात लवकर सुकेल आणि व्यवस्थितपणे गोटा जागेवर जाईल. आमच्याकडे कोकणात जसं पेरणी करताना मुहूर्त किंवा चांगला दिवस बघितला जातो, तसंच भात कापणीला सुरुवात करताना सुद्धा चांगला दिवस पाहिला जातो. आता तर तो चांगला दिवस आहे परवाचा, घटस्थापनेचा 22 तारखेला देवी बसतायत, आमचे देव घटी बसतायत, तर त्या दिवशी मम्मी 5 आवे तरी कापून ठेवेल, म्हणजे नंतर आपण कधीही भात कापू शकतो. एकदा भाताला हात लावला की मग नंतर काही मुहूर्त बघण्याची गरज भासत नाही. तर त्यामुळे मम्मी तेव्हा 5 आवे कापेल. आणि हे आहे माझ्या पाठीमागे आपलं शेत. फायनली आपल्या परसात लावलेली काकडी.
मोठी झाली असते ती पण उद्याला हवी आहे ना.
ह्याच्या घाऱ्या करणार आहेस उद्या?
हो जरा.
पहिली काकडी आहे जी आता नवरात्रीमध्ये खायला मिळणार आहे. अजून एखादी छोटी नाही
होती त्या ह्याच्यावर का खायचे?
खायची म्हणून नाही, देवळात द्यायला लागेल ना.
तेवढी लहान नाही ते.
कुठं गेलाय तो?
हाय तिकडे मला.
आमच्याकडे ना जेव्हा देवळात देवघटी बसवतात तर तेव्हा देवाच्या वरती देतात गावातली माणसं असं बांधण्यासाठी म्हणून. त्याला काय म्हणतात ग
काय
असं ते बांधतात वरती त्याला,
ते बांधतात ते.
तर त्याला शब्द नेमका आठवत नाहीये, पण असं ना छोट्या छोट्या काकडी वगैरे असं, किंवा चिबूड म्हणा, चिबूड पण बांधतात.
आपल्याकडे फल असेल तर.
काकडी म्हणा किंवा कारलं, काकडी म्हणा किंवा कारलं, आपल्याकडे जे काही सीझनमधलं फळ अवेलेबल असेल ना तर ते देवाला वाहिलं जातं. त्याचासुद्धा एक व्हिडिओ दाखवेन मी, ॲक्च्युली दाखवला आहे. गेल्या वर्षी पण नवरात्रीमध्ये देवळात गेलो होतो तर त्यावेळी पण व्हिडिओ केला होता. पण ही काकडी स्पेशल आहे कारण सीझनमधलं हे पहिलं फळ आहे. ते मी घाऱ्या खाणार. मोडा सगळी झाडं मोडून टाका.
दुसरा दिवस होता पितृपक्षातला शेवटचा दिवस, म्हणजेच सर्वपित्री अमावस्या. मम्मीनं याच दिवशी घाऱ्या करण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी सगळ्यात आधी काकडी स्वच्छ धुवून घेतली आणि ती किसणीवर किसून घेतली. त्यानंतर तिचा जो चोय आला तर त्या चोयमध्ये हळद आणि मीठ टाकून तो व्यवस्थित शिजवून घेतला. त्यानंतर आपल्या नेहमीचंच भाकरीचं पीठ मम्मीने चाळून घेतलं आणि त्या चाळलेल्या पिठामध्ये तिने तो शिजलेला चोय घातला, जो हा अशा प्रकारे दिसतोय. आता तो चोय खूप गरम होता तर त्यामुळे ती पलित्यानं आधी पीठ व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेण्याचा प्रयत्न करतेय आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून, गरज वाटली तरच मीठ घालून ते पीठ व्यवस्थितपणे वड्याच्या पिठासारखंच त्याहूनही घट्ट असं मळून घ्यायचं आणि ते पीठ मळल्यानंतर हे असं दिसेल.
कुठली बघ कशी.
आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि हे काहीसं असं वातावरण झालं आहे. हल्ली दिवसाची सुरुवात दाट अशा धुक्यानं होते, दुपारी मध्येच पडलं तर ऊन आणि संध्याकाळी पाऊस येतो. तर आत्ता पण ढग आलेत, थोडासा पाऊस, बराचसा पाऊस पडून गेला आहे आणि सूर्य पण मावळतीला गेला आहे. हे असं काहीसं वातावरण झालं आहे. थंडी पण वाजायला लागली आता, आता हळूहळू थंडी पण वाढेल. संध्याकाळ झाली की बारीक चिनट आणि मच्छर खूप जास्त चावते आणि त्यामुळे आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं केमिकलयुक्त काही कॉईल वगैरे न वापरता आम्ही शेणाच्या गोवऱ्यांची अशी धुरी करतो. तर वेदूची ड्युटी असते रोज धुरी करण्याची.